नमस्कार, मी Jyoti Nanaware तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. तर सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे खूप जण उपवास करतात, त्याची स्थापना करतात दर गुरुवारी आणि उद्यापन शेवटच्या गुरुवारी केलं जातं. पण या महिन्यात यावर्षी पाच गुरुवार आहेत, पण पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, त्यामुळे सगळ्यांच्या डोक्यात एकच सध्या चालू आहे की उद्यापन नक्की कधी करायचं, म्हणजे चौथ्या गुरुवारी करायचं की मग पाचव्या गुरुवारी करायचं. तर चौथ्या गुरुवारीही तुम्ही उद्यापन करू शकता, पण पाचव्या गुरुवारी केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण लक्ष्मीपूजन आपण दिवाळीत करतो, त्या दिवशी पण अमावस्या असते, त्यामुळे अमावस्या आहे त्यामुळे उद्यापन करायचं नाही असं काही नाही आहे. लोकं विनाकारण सगळेजण अफवा पसरवतात की आता अमावस्या आली त्यामुळे चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं पाहिजे आणि मग अमावस्या दिवशी करायचं नाही, पण असं काही नसतं. तुम्ही पाचव्या गुरुवारी पण पाचव्या गुरुवारी दिवसभर उपवास करून संध्याकाळी देवाचं आपण उपवास करतो त्याचं उद्यापन करू शकता. मग प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते उद्यापन करायची. काही ठिकाणी मग फक्त देवाला नैवेद्य ते दाखवलं जातो आणि उद्यापन करतात, सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू देऊन. काही ठिकाणी मग कुमारिका बोलवतात, त्यांना देवाचा प्रसाद देतात आणि आपण जे कथेची पुस्तकं वाचतो ते पुस्तकं देऊन प्रसाद देऊन उद्यापन केलं जातं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही गुरुवारी उद्यापन करू शकता. चौथ्या जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा काही अडचणी असेल, काही कारणामुळे आपण नाही पूजा मांडू शकलो किंवा कुठं बाहेर गेल्यामुळं, तर त्यामुळे तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी करू शकता, असं काही नसतं. आणि या महिन्यात तुम्हाला जर कुठल्या कारणाने उपवास धरायला नाही जमलं तर तुम्ही कोणत्याही एक संकल्प करायचा आणि कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी उपवासाला सुरुवात करायची आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करून तुम्ही हा उपवास करू शकता, हे व्रत करू शकता. त्यामुळे त्यामुळे कोण काय म्हणतंय की ते हे करण्यापेक्षा आपल्या मनात कोणतीही चुकीची भावना न आणता एकदम स्वच्छ मनाने व्रत पूर्ण करा आणि त्याचं उद्यापनही करा पाचव्या गुरुवारी. मी पण पाचव्या गुरुवारीच करणार आहे, म्हणजे अकरा जानेवारीला आहे बहुतेक शेवटचा गुरुवार, त्या दिवशीच अमावस्या आहे, त्या दिवशी उद्यापन करा.
तरी तशी प्रत्येकाची इच्छा, ज्याला ज्या दिवशी योग्य वाटेल त्या दिवशी करू शकता तुम्ही. पण आपण लक्ष्मीपूजनला पण अमावस्या असते तेव्हा आपण करतो, काही नसतं प्रॉब्लेम. आपण फक्त भक्तिभावाने मनापासून कुठलीही गोष्ट केली तर देव तो आपोआप मान्य करून घेतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.